मॉर्निंग, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरी आहेत ना? चला तुम्हाला रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे, तुमचा रक्षाबंधन कसा साजरा होतो कसा नाही हे नक्की मला सांगा. ठीक आहे, तर चला आजचा आपला हा ब्लॉग रक्षाबंधनचा दिवस आज दिवस आहे, आज मी चालू करत आहे. तर मी आजचा दिवस आजूबाजूच्या लोकांना सगळ्यांना हॅपी बोलते, हार्दिक शुभेच्छा बोलते सगळ्यांना. तर कोण आता आमचे तर बोलतात की आज मुहूर्त नाही राखी बांधायचा, हे गावाला परंपरा असते, पण ते ठीक आहे, परंपरेच्या हिशोबाने आपण चालूया. ठीक आहे, तर आता गावात इथं आजूबाजूची पोरं सगळे आतमध्ये बसल्यात, आपले सुट्टी आहे वाटतं आज. मी आज आमच्या बाजूचा मांगे आहे, त्याला म्हटलं मांग्या हो काय करतो र? मांग्याची बायको म्हणते काय करमा नाही काय, मी मला करमतंय ग, पण मला राखी बांधायची. माग्याला म्हणते मग या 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 म्हणते या. <laughs> हां, मग आपण जाऊया आता माग्याच्या घरी जाऊया आणि दुपारी राखी घेऊन जाऊया, राखी बांधूया. कारण का लहानाची मोठी आम्ही संगती झालेलो आहे, आजूबाजूची लोक आहे. इथं माझं बचपन गेलेलं आहे. ही आमचं आता हे घर मी आता घेतलेलं आहे माझं, पण माझं जुनं घर काय तिथं आहे, ते तुम्हाला मी दाखवते, आताच दाखवते. ठीक आहे, चला आता आपण माझ्या भावाच्या घरी जाऊया. ठीक आहे, तर चला सगळ्यांना आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करा. हेच तुमच्या चरणी माझी प्रार्थना. चला आपण इथून चालूच करूया. हे आहे आपलं स्वामींचं हे झाड आहे, तर ह्या झाडाला आपल्याला भरपूर काय करायचं आहे, तर मी नक्कीच मुहूर्त सांगेन तुम्हाला. तर आता हे छटणी करेन ह्या झाडाची जरा थोडीशी, म्हणजे झाड पका पका म्हणजे वर जाईन एकदम. ठीक आहे, चला चला आपण जाऊया. तर हा ब्लॉग आजचा चालू झालेला आहे, तर आता आपण जाऊया घरी. ओम चल चला, आता ओमला बिमला घेते. ओम होता रात्री इथं झोपायला. ही बघ आतमध्ये तू बापू आणि तळा माणसाला. ओम ओम तुला रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Welcome. चला चला, ओमने ताळा मारला. आता आम्ही चाललोय माझ्या भावाच्या घरी. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा, खूप गमतीदार व्हिडिओ बनवणार आहे मी. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपली रिअल जिंदगी आहे. ठीक आहे, कोणी बाबा बाहेर दिसत नाही, काहीच नाही. लवकर असं वाटतंय मीच लवकर उठली. हां, आता किती वाजत माहिती आहे? आठ वाजले असताना असं वाटतंय मीच लवकर उठली आज. चला जाऊया. ठीक आहे, चला. ए सचाव सचाव, चला चला राखी बांधा, चला राखी बांधा, चला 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 राखी बांधा, चला. का तुम्हाला सचा दाखवते, आमच्या बँकेत काम करतोय, नाद नाही करायचा. येस गेला कॉलेज आहे. चला रामबे चल चला म्हणा सगळ्यांना म्हणा हॅपी हॅपी रक्षाबंधन म्हणा. हे सगळ्यांना हॅपी रक्षाबंधन करा. ये लवकर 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 लवकर. ह्या माझ्या आया बहिणी बघा ह्या. हॅलो म्हणा, हॅलो म्हणा, happy Dussehra, happy sorry happy Rakshabandhan. ये ग लवकर या, लवकर ये, लवकर ये, लवकर लवकर चला. माझं लय वर आ नाद नाही करायचा. पप्पी दे मला, पप्पी दे मला.
तिच्या पोराला राखी बांधा.
आय राखी आता माझा पोरगा कॉलेजला गेला. ये लवकर लवकर ये, लवकर अलीकडे अलीकडे.
कवा बांधायच्यात बाहेर राख्या नक्की.
काय माहिती बाय का म्हणतात मुहूर्त नाही. अगं काय ना काय ए अलीकडे की सगळं थांब उभा राहा. चल बाय माझा व्हिडिओ मोठा होतो, लवकर ये लवकर ये लवकर ये, फोटो घालते लवकर ये. काही सच्याची पुरगी बघा, काही सच्याची ही बी सच्याची पुरगी. तुझं नाव काय? किती बोल, काय नाव आहे? काय नाव आहे बाय? पुढच्या वर्षीला भाऊ येणार आहे बघा, राखी बांधा हा, राखी बांधा भाऊला, ठीक आहे. <laughs> हा का ही बी सच्याची पोरगी. नाव काय ग बाय तुझं?
नाव सांग की तुझं.
हा हा तुझं नाव काय सांग, तुझं नाव सांग.
साव्या सांगितलं की अरे तिने.
सच्चा नाही, अरे शिशा वय.
शिष्य म्हणले.
शिशा आहे वय, हिचं नाव शिशा आहे, शिशा. आणि तुझं? छावी. बाया नाव तर लय बाय खतरनाक नाव आहे, मला का वायची नाव असली घ्यायला. हा चला आम्ही चाललो आता बरं मोर. चल चल चप्पल घाल पायात चल. इथं आया बहिणींचा चहा पाणी चाललंय, त्यांना नाही दाखवत आमच्या वहिनी बाळांना. तो का तिथं माझा ते भाऊ आहे तिथं आंघोळ करतो या, आता त्याला पण नाही दाखवत एकदम. ठीक आहे चला माग्याका जाते आता, माग्याका राखी बांधायला. चला चल शिशा चल, येते तू माझ्या संग. चप्पल घाल, चप्पल घाल, जा चप्पल घालून तुझ्या घरी घेऊन जाते, जा लवकर जा. हिला घेऊन जाते आज, आम्ही नंतर आणसुलती. जा चप्पल घाल, चप्पल घाल. चला इथं चप्पल हिला घेऊन जाते तिकडं. हो का इथं आहे ना, मी तुम्हाला दाखवते. हो का इथं माझं घर होतं पहिलं, लहानाची मोठी मी ह्या घरापाशी झाली. पण आता घरी कसं झालं, थोडंसं कर्ज पाणी झालं तर म्हणून काय ह्याच्यामुळे ही घर विकलेलं आहे. तर हे घरी घ्यायची माझी खूप इच्छा होती, कारण इथं माझं लहानपण गेलेलं आहे. इथं पण आमचं एक छपार होतं, म्हणजे इथं एक आमचं घर होतं. पण आता जाऊन दे, आपल्या नशिबातच नव्हतं हे घर, म्हणजे सोडून दिलं आम्ही. तो का ती आहे आमचं घर बघा. डोक्यावर हांड्यावर डोक्याने हांड्यावर पाणी वाहिलं ह्या घरासाठी, माहिती आहे का. चला जाऊन दे आता, जुनी जुनी आठवण नाही करायची. माय भाऊ द्या अरे राखी बिकी का मला काय गिफ्ट बिफ्ट भेटेल ना का? हा बघा, ए चल चल बाय लवकर चल. चला आता गो हो का गौतम दाजीकडे जाऊ, गौतम दाजीकडे. हो का ह्या पुरी आल्यात बघा, ह्या पुरी आल्यात बघा माझ्या संग. चल हे चल. अयो तिघी पण आल्या बाय, तिघी पण आल्या. चला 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 माग्याकडे जाऊ, माग्याकडे जाऊ. चला चला. तिशा लय भारी दिसती तू आज, काय बात आहे? कुठं जायची तू? राखी बांधा कुठं जायची ग तू? राखी बांधा कुठं जायची? इकडे बघ. अयो चला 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 मग येऊ चला. अगं अरे अरे माग्या राखी बांध माझ्या कुंट माग्या, चांगलं बायला गिफ्ट बिफ्ट दे जरा. हा आव होय माग्या, काय आण तुम्हाला गिफ्ट बिफ्ट जरा?
काय देऊ तुला बाई?
हा होय ना मग येऊ.
मी तिन्ही पुरी.
काय देऊ? ए वाम.
तेवढं भितर बांध मोहर आपल्या दोघात. आ बघा त्याला म्हटलं अर्ध अर्ध भिकार भितर बांधू आपण, तुझं अर्ध पैसे माझं अर्ध पैसे, एक खिडकी करू मध्ये मध्ये बोलायचं खिडकीतनं. हा कळतच नाही. चला मग बाय बाय. आता चाललंच माझ्या संग. हो का सगळी जत्रा आली आपल्या संग. हो का हाय पाणी हाय, उद्या मारायच्या पाण्यातनं उद्या मारायचं. या पाणी हाय म्हणते बघा, मला म्हणते पाणी हाय. या या आयो जत्रा चालली बघा जत्रा. चला ए तिशा तिशा ए तिशा, तो काय बोलते आय बोलते तो काय बोलत, जा ऐकत जा. हा ए नाही म्हणते नाही, मी जाते मग बाय. हा तिशा बाय. तिशा हो तिकडे गेला.
त्या पोरी कुठे चालवले ते कशाला?
चल म्हणते आल्या मागं दे तिघी बी.
ऐ, कुठे चाललंय? आय बोला ती आय गावाला निघाली बाबा नाही बाबा नाही गावाला चालले ते.
तुझा ऐकल जा, ऐकल जा, तुझ्या ऐकल जा, जा ऐकल जा. नाही म्हणते ऐकल जा, तुझ्या ऐकल जा, जा तुझ्या ऐकल. नाही म्हणते जा यायचे. तू माझ्याकडे येणार? तू मुंबईला येणार का माझ्या संग? पक्का? काय करणार मुंबईला येऊन? व्हिडिओ बनवणार का?
नाचणार तुझ्या बरोबर, <laughs> तुझ्या बरोबर नाचणार.
हा व्हिडिओ बनवणार? मन लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. हा मी आत्या संग मुंबईला निघाली म्हणा. हा मुंबईला निघाली म्हणा. चला ही जसली जत्रा सगळी माझ्या संग आली हो का. एक दोन तीन चार जत्रा सगळी आली. काय ग गंग जेवली का? नाही बाय मी चहा नाही जास्त पित, आता पिली सकाळी. चला भावानो. नाही बाय आताच मुंबईला नाही. दिशा चल चला त्या पोरींना नाही घेऊन गेली बाया, लांब आहे माझ्या भावाचं घर नाही, पुस्तक काय झालं बेल तर डोकाला ताप नको. आल्या महागारी पण मी नेतो हिथवर आणल्या घटीकभर चालवल्या आणि परत महागारी सोडवल्या एकदा. ठीक आहे चला दाखवते अजून पुढचं. एका बायकर आली मी आता, एका बायकर गुलाबाचं फुल घेते एक. ठीक आहे हो का एका बायकर आली, एका बायकर. आओ काय ग अगं रेखा बाय, आओ अगं तुला राखी बांधाय आली, आणला का काय गिफ्ट बिफ्ट काय बाया? रेखा बाय आ वाव.
फुल न्यायला आलीस तू,
नाही बाया मला फुलबिल काय नाही पाहिजे.
मग काय पाहिजे? कालचं बरबाट
अयो कालचं बाबा तुला कसं माहिती?
नाही हे बघितलं तुला
तुझं हिरे बघितलं सगळं कळतंय की.
बरबाट होत तुझं काल.
हो बरोबर तुझं सेवंती पण आहे गय, सेवंती पण गय दगडाखाली.
काय नको बोलवत जा, रेखाली व्हिडिओ काढाय हाका मारत जा.
रेखाने मला एवढं मी ती जाते कधी रेखाने कब्बत चहा नाही पाजला आणि मला म्हणते खळबात खायला बोलावलं नाही काय. अगं ही उसणं असतं ग.
अगं वत्ती की तुला
आ आयो माझं चिपलं बालक सगळं पिलो. ये ये धर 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 धर. आलं गय आलं ग. तिला नाही दाखवत, रेखाबाईची नात नाही दाखवत मी. ये ग ये ग ये ग ये ग धर धर ग धर ग. मला पप्पी दे एक.
रेखाबाईची नात नका दाखवली बाईच्या नातीला दिसत
धर धर बाया धर, अगं धर ग धर चिमणे धर. हा घे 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 अजून फुल घे, धर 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 बाया लवकर धर.
सगळं गाव बघन रेखाबाई.
चल माझ्या काका लवकर चल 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 चल. मेरी पुरगी आहे ना म्हणते. चला बाई जाते मी. चला शेवंती पण आली आता, नको तोडायला. काय ते चेहरा बाहेर शेवंती काय करावं शेवंती पण नको बाय तुला चहा.
जा की चहा पिऊन.
मला मला ती पचायचा पण नाही चहा तोंडाने मागितलेला हाय का नाही भावानं? हो का शेवंती आली आहे. अगं झाडाची फुलं ते
तुला रोज चहा पिऊन जा म्हणते, चहा प्यायला या.
हा
आणि म्हणते वय काय पचल का आणि हगल का.
आमचा जीव तुमच्या जवळ, तुमचा जीव खेकराजवळ. हा होय ना आता चालली की राख्या बिकी घेते.
दादाला म्हणले का राखी?
रेखा बाय सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा बोल.
हा
रेखा बाय हार्दिक शुभेच्छा तुला, मला पण तुला पण.
हो हो तुला बी.
तुला घालतात वय तवा पोळ्या बिळ्या कर जरा काय. चला बा पावसा तिचा गारा असतो दूध हाजा वडा पावसा, ते काय वडापाव करणार बाई अशी आहे रेखा बाई. आणि ती करायची बाई चहा पाणी. आणि मलाच म्हणते खळबाट नाही खायला दिला मला खळबाट. ते गावाला खळबाट म्हणतात गा कालवणाला. जाऊन दे रेखाबाईला पण बोलू आपण, तिने नाही केलं मग काय झालं, आपण करू की, आपलं मन लय मोठं आहे हाय का नाही. आलं ते चार फुलं घ्यायला तिच्या इथं. चला आता हे काजलला देऊ ना तर सलून देऊ. आई अजून एक घ्यायला पाहिजे तर त्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. एक फुल आणलं हे पकड, मी अजून एक आणते फुल फुल जाऊन. एक अजून एक फुल घेते थांबा. चला अजून एक फुल आणलं एका बाईशीत ना.
हम्म, मग काय माझ्यात ना नेन रेखाचं नाव सांग.
आता तुझं आहे वय. अच्छा मायशाच्या बायकोच्यात ना आणलं बघा. अजून एक फुल
काय दोन
तीनच होते वय. चला अगं बाय अच्छा ठीक आहे, रेखा बाईच्यातलं नाही वणी बाईच्यातनं आहे. हा मायशाच्या बायको कोणत्या घेतलंय. चला भावानो बहिणीनो आपला शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, खूप गमतीचा व्हिडिओ बनणार आहे. आता आपण राखी बांधणार आहे आपण मस्तपैकी, ठीक आहे. तर चला पुढचा प्रवास तुम्हाला दाखवते. ह्यातलं फुलं आहे ना आपण राणीला देऊया, ठीक आहे. हे घे.
नका म्हणलं ते.
अगं राणे कोणचं हो का राणी आयत्या पिठावर रेषा मारती राणी पण. हा जायला नको काय नको रेखाबाईच्या घरी. हा आयत्या पिठावर रेषा मारती राणी आणि शलका शलक उचललंय फुल तिने. हा पण जाऊन द्या, शेवटी फुल आहे, संध्याकाळ पण सुकून जाते हाय का नाही. पण तिला खूप चांगलं वाटलं ना, मी तिला फुल दिले. मग काय दाजी अय काय चाललंय? चला पिक्चर बघायला जायचंय आज. हा चला आला मी घेतच्या इकडं खोल. चला तुम्ही आली फोटो काढला. आव आईला फुल ठेवूया आपण, ठीक आहे. आईला रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई एक फुल फुल बघा, हे बी माझा भाऊ आहे आणि आई माझी.
माझ्या आईने कालवा केला असता रे, राखी बांधा राखी बांधा राखी बांधा राखी बांधा. चला, हे बघा आमच्या आईचं घर आहे. खाली आठवण राहते, बाकी काय राहत नाही माहिती आहे.